दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
पत्रकार राकेश खराडे उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या मराठवाडा विभागाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील संत एकनाथ रंगमंदिर येथे झालेल्या भव्य दिव्य अशा रौप्य महोत्सवी विभागीय अधिवेशनामध्ये सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, एबीपी माझा संपादिका सरिता कौशिक, जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा प्रदेश संघटक संजय भोकरे यांच्या हस्ते उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्कार रायगड जिल्ह्याला जाहीर करून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष पत्रकार राकेश खराडे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी माध्यमांचा डीएनए कोणता या विषयावरील हा परिसंवाद देशपातळीवर गाजावा अशा पद्धतीने सादर झाला. या परिसंवादामध्ये सहभागी झालेले संभाजीनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मधुकर अण्णा वैद्य, एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, नवी दिल्ली येथील पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, ॲडव्होकेट महेश भोसले, माजी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे या विचारवंतांना बोलत करणाऱ्या परिसंवादाच्या संवादिका अश्विनी सातव डोके यांनी परिसंवादामधून विचारांचे मंथन रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे व्यक्त केले. या बहारदार ऐतिहासिक रौप्य महोत्सवी विभागीय अधिवेशनाला सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार संजय किणीकर, आमदार प्रदीप जयस्वाल, माननीय महापौर नंदकुमार घोडले, संभाजीनगरचे मनपाचे आयुक्त श्रीकांतजी, महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष जयदीप कवाडे, ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे संस्थापक संजय भोकरे, एबीपी माझाच्या संपादक सरिता कौशिक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, पत्रकार संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून रसायनी मोहपाडा येथील पत्रकार राकेश खराडे यांना उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी चौक अर्जुन कदम.